नमस्कार प्रिय गुंतवणूकदार आणि व्यापारी, आपल्या प्रकल्पासह GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक निर्देशक अधिक तपशीलवार पाहू. आपण इच्छित असल्यास आपण थांबवू शकता. तुम्ही कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या कामगिरीचे विश्लेषण करू. United Therapeutics Corp, ticker UTHR. पुनरावलोकन 28 मे 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company United Therapeutics Corp उपवर्गातील आहे. स्पेशलाइज्ड फार्म 29 कंपन्या तुलनेमध्ये भाग घेतात, जे अगदी प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवर निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल आहे 10 पैकी 9 गुण. उपवर्गासाठी सरासरी गुण उणे 3.8 गुण आहे. जर आपण अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण US मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल 1.9 गुण आहे. कंपनीसाठी 9च्या स्कोअर विरुद्ध United Therapeutics Corp. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे United Therapeutics Corp आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त संभाग पाहू शकतो. United Therapeutics Corp 13.9% गतिशीलता दर्शविली. 32.6% उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल United Therapeutics Corp 14.2 अब्ज डॉलरचे मूल्य आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल $204 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य 0.8 अब्ज आहे. $32 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजार आणि ताळेबंद भांडवलीकरण संभागांची तुलना करून आम्ही खालील पाहतो. शेअर United Therapeutics बाजार भांडवल मूल्यमापन करताना उपश्रेणीमध्ये 6.954% आहे. पुस्तक मूल्य 20.963% आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीवर 0.204 अब्ज कर्जाची जबाबदारी आहे.
बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या 3% आहे. कंपनीचे कर्ज पातळी परिणाम खूप चांगले 2 गुण. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण 11.7 आहे. उपवर्ग 0 साठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $1211 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे $1327 दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 4.7 आहे. उपवर्गासाठी सरासरी 9.8 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $2990 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल $3260 दशलक्ष प्राथमिक आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. मार्जिनॅलिटी 40.4% आहे. उपवर्गात सरासरी उणे 10.4% आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपश्रेणीमध्ये कंपनीचा वाटा 7.524% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 8% अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 10,882 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 11,774 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवलाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. प्रति कर्मचारी नफा 0.7 हजार आहे. वजाच्या उपश्रेणीमध्ये सरासरी 125.3 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण.
कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $2,294 हजार आहे. उपश्रेणीमध्ये 1,204 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कमी केलेल्या शेअर्सची संख्या 4.5% आहे. उपवर्गासाठी सरासरी 3%. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 60% पातळी दाखवते United Therapeutics Corp. तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 50% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $315 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे $402 आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलकडे पाहू, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून United Therapeutics मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर $314.84 वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन व्यापैकी जास्त असल्यामुळे ऑर्डर उघडण्यात आली. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन निकष वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक 342.11 वर नफा घ्या. स्टॉप लॉस 287.57 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 27 जून 2025 रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी टिकर INSM काउंटरवेलिंग विक्री व्यवहार होईल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक विरुद्ध ऑर्डर शेवटच्या किमतीला बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.